Welcome back to my YouTube family. तर मी भारती तुम्हाला सर्वांचं स्वागत करते पुन्हा एकदा आपल्या भारती नर्सिंग क्लासमध्ये. तर आजच्या क्लासमध्ये आपण घेणार आहे health centre management second year, त्याच्यामध्ये घेणार आहे चूक की बरोबर. तर सुरू करूया व्हिडिओला. 1 नंबर, प्रथम मुलीचे लग्न करावे, नंतर शिक्षणाचा विचार करावा. आता प्रथम मुलीचा लग्नाचा विचार केल्यानंतर तिला शिक्षणाची ही संधी मिळत नाही, त्याच्यामुळे हे सरासरी चूक आहे. चूक. मातेच्या पहिल्या दुधात कोलेस्ट्रॉल, जीवनसत्व अ, प्रथिने, प्रतिकारशक्ती असते, हे बरोबर आहे. तर मातेच्या दुधामध्ये असते पहिलं कोलेस्ट्रॉल, जीवनसत्व अ व रोगप्रतिकारशक्ती खूप जास्त हे वाढवते, तर हे बरोबर आहे. नंबर 3, दैनंदिन काम दैनंदिन वहीत नोंद करणे आवश्यक नसते, हे चूक आहे. तर दैनंदिनची जी कामं आहेत ती आवश्यक नोंदी वहीमध्ये लिहिणे हे फार आवश्यक असते. संशयित लाभार्थींना वैद्यकीय अधिकारी किंवा तज्ज्ञांकडे पाठवणे ANMची जबाबदारी असते. जे काही संशयित लाभार्थी असते ते पाठवण्याचे काम कोणाचे असते, तर ANMची जबाबदारी असते त्याच्याकडे, त्यामुळे हे बरोबर आहे. नंबर 5, गटामध्ये गटचर्चा करताना सर्व सदस्यांना सभासदांना भौतिक सुविधा उपलब्ध असावी. तर गटामध्ये काय असते, ज्यावेळेस गटचर्चा होते तर त्या गटचर्चा करताना जिथले काही सर्व सभासद असते त्यांना भौतिक सुविधा उपलब्ध असते असावी, हे बरोबर आहे. नेक्स्ट आहे नंबर 6, ग्रामपंचायतीचा प्रमुख ग्रामसेवक असतो, बरोबर आहे. आता ग्रामपंचायतीचा प्रमुख ग्रामसेवक म्हणजे गावातील ग्रामसेवक असतो, हे बरोबर आहे. आरोग्यसेविकेला सेवांतर्गत शिक्षणाची गरज असते. ज्यावेळेस आरोग्यसेविका सेवांतर्गत शिक्षणाची गरज असते तिलाच सेवांतर्गत प्रशिक्षण असे म्हणतात, म्हणून ते बरोबर आहे. नेक्स्ट आहे नंबर 8 आणि शेवटचं, आरोग्य कार्यक्रम राबविताना नियोजन ही पहिली पायरी आहे, बरोबर आहे. तर कुठलंही आयोजन करताना काय करायचे, तर आरोग्य कार्यक्रम राबविताना सर्वप्रथम जी पायरी असते ते म्हणजेच कार्यक्रमाचे नियोजन कशा प्रकारे करावे हे तर बरोबर आहे, त्याच्यामुळे हे बरोबर आहे. सर्व कोणतेही कार्यक्रमाची सुरुवात करताना त्या कार्यक्रमाचे नियोजन करणे हे फार महत्त्वाचे असते. तर हे झाले 8 आपले ट्रूथ अँड फॉल्स, चुकी बरोबर. खूप महत्त्वाचे चुकी बरोबर आहेत न ती सर्वात सोपी चुकी बरोबर आहेत, तुमच्या लगेच लक्षात राहतील असे चुकी बरोबर आहेत. तर एकदा तुम्ही याचा स्क्रीनशॉटसुद्धा काढू शकता किंवा मी याच्या फोटोस आपल्या आपल्या चॅनलवरती अपलोड केलेले आहेत, तुम्ही जाऊन पाहू शकता. आणि पूर्ण व्हिडिओसुद्धा हेल्थ सेंटर मॅनेजमेंटचे आपले पूर्ण MCQ, चुकी बरोबर, जोड्या जुळवा, कारणे सर्व एक क्वेश्चन पेपर टाकलेले आहे, तुम्ही ते पाहू शकता. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करा आणि व्हिडिओला भरपूर लाईक करा आणि व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. आणि चॅनलला जर जॉईन झाले नसतील तर लगेच आपल्या भारती नर्सिंग क्लासला जॉईन व्हा. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये दुसऱ्या टॉपिकवरती. तोपर्यंत बाय. आणि प्लीज आपल्या भारती नर्सिंग क्लास यूट्यूब चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. Thank you.